शुभविवाह या मालिकेच्या 8 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली आई योगेश्वरीच्या खूप कृपेने सापडलेलं आहे ते म्हणजे भूमीचं बाळ. हो, सत्यामध्ये ज्या वेळेला ते दुपटं घेऊन दोघं जण म्हणजे आता गायकवाड आणि भूमी नर्सकडे आलेत, त्या दुपट्यावरचा एक विशिष्ट नंबर बघून नर्सने ताबडतोब सांगितलंय की या बाळाच्या आईचं नाव आहे भूमी आकाश महाजन. आणि आता इकडे सगळ्यांना धक्का बसलाय. गायकवाड म्हणतात काय? यावरती ती सांगते हो, हे दुपटं त्याच बाळाचं आहे, म्हणजे क्षितिजा आपली मुलगी. या सत्याचा ज्या वेळेला भूमीला उलगडा झालाय तिच्या चेहऱ्यावरचा आनंद लपता लपत नाहीये. आता हे दुपटं घेऊन ते दोघं कसे पसले, हे दुपटं चोरण्याचा रागिणीने कसा विफळ प्रयत्न केला आणि तरी सुद्धा अनेक संकटांवरती मात करत कशा पद्धतीने भूमीपर्यंत सत्य आले, सगळं सगळं इकडे भूमीला ज्या वेळेला क्षितिजाची तब्येत बरी नाही हे समजलेलं असतं आणि त्यावेळेला भूमी आई योगेश्वरीच्या इकडे येते. एक आई दुसऱ्या आईला हाक मारत आहे, आज काहीही झालं ना तरी सुद्धा तुला माझ्या हाकेला ओ द्यावी लागणार आहे. माझ्या क्षितिजाची फरफट थांबव, काहीही झालं ना तरी तिची तब्येत सुधारली पाहिजे. का माझ्या क्षितिजाची अशी तब्येत फरफटत करून ठेवलेली आहेस तू? काही झालं तरी सुद्धा आज तुला न्याय द्यावाच लागणार आहे आणि जोपर्यंत तू न्याय करत नाहीयेस तोपर्यंत मी इकडे तुझ्या ज्योतीवरती हात तसाच ठेवणार, असं म्हणत ती आता तिकडे असलेल्या निरंजनावरती तडक आपला हात ठेवते आणि तो काढायला काही तयार नसते. आकाश लांबूनच हे सगळं बघतो आणि भूमी भूमी काय चाललंय? तू स्वतःला त्रास करून घेतलास म्हणून क्षितिजाचा त्रास कमी होणार आहे का? भूमी वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, हे बघ तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं, ठेव हे सगळं बाजूला, असं म्हणत तो आता भूमीला हे सगळं बंद कर आणि असं सांगत असताना तो सांगतो चल आपण ताबडतोब क्षितिजाकडे निघालेलो आहोत. मग भूमी आपल्या रूममध्ये येते आणि त्यावेळेला तिला तिची पर्स सापडत नसते. ज्या वेळेला पर्स सापडत नाही तेव्हा आता ती विचार करते की ती पिशवीच घेऊन जाते. ही पिशवी आता जी ही तीच पिशवी असते ज्या वेळेला तिला त्या मुलीने दुपटं ह्या पिशवीत टाकलेलं असतं आणि तशीच येऊन ती पिशवी भूमीने कपाटात ठेवलेली असते. त्यानंतर तिने ती पिशवी उघडलेली पण नसते, म्हणून पर्सच्या ऐवजी ती पिशवी घेऊन दोघं जण आजीला घेऊन आता अमोलीकडे जायला निघतात. निघताना आकाश आजीला म्हणतो की आजी, ती अमोली कितीही विचित्र वागू दे, आपल्याला शांततेत घ्यायला पाहिजे. मग तोपर्यंत आकाश, भूमी आणि इकडे भूमी आणि आजी हे तिघं जण अमोलीकडे येतात. अमोली बाळाशी बोलत असते. आता अमोली थोडीशी आपल्याला मानसिक पण विकृत वाटायला लागलेली असते. बाळ आपल्यापासून दूर जाईल किंवा बाळाला आपल्यापासून कोणीतरी दूर नेईल या भीतीने ती इतकी पछाडलेली असते की बाळाला भुकेला ती उपाय पण करत नसते आणि बाळ निश्चित पडले तरी सुद्धा ती ऐकायला तयार नसते. आणि बाळाला या सगळ्यामध्ये उठ ना, काय हवे तुला, मी आई आहे ना तुझी, तू सांग ना मला तुला काय हवे, असं बोलत असते. पण बाळ निश्चित असतं आणि अचानकपणे हे तिघजण समोर उभे असतात. या तिघांना समोर उभं बघितल्यावरती इकडे आता अमोली विचार करते, हे तिघजण इकडे का आलेले आहेत, काय गरज पडलेली आहे त्यांना इकडे येण्याची, असं म्हणत ती आता अमोली बाळाच्या पाळण्याच्या आणि त्यांच्यामध्ये येऊन उभी राहते. तुम्ही का इकडे सगळेजण आलेले आहात? यावरती मग आकाश सांगतो, अमोली तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास तरी डॉक्टरांकडून आम्हाला कळालेलं आहे की क्षितिजाची तब्येत बरी नाहीये आणि म्हणूनच आम्ही इकडे आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती अमोली म्हणते, बघ माझं बाळ आहे, मी बघून घेईन काय करायचं ते. यावरती आजी म्हणते, बास झालं अमोली, अगं आई म्हणवतेस ना स्वतःला, मग जर का स्वतःला आई म्हणवत असशील तर बाळाची फरफट तुला दिसत नाहीये का? अगं कोणतीही आई आपल्या इगोपेक्षा आपल्या बाळाच्या तब्येतीला जास्त महत्त्व देते आणि का स्वतःला आई म्हणून घेतेस ग? जर बाळाची भूक तुला समजत नसेल, जर बाळ या सगळ्यामध्ये काय म्हणतंय, त्याची भूक लागले, त्याला कशा पद्धतीने हे करायचं हे जर का तुला समजत नसेल तर स्वतःला आई म्हणवण्याचा तुला अधिकार नाहीये. अगं बाळाला भूक लागले, भूमी आलेली आहे, बाळाला दूध पाजून घे, वेड्यासारखं काहीतरी करू नको, तुझा हट्ट बाजूला ठेव. यावरती अमोली चिडते. अमोली सांगते, भूमी लांब हो, लांब हो, नाही तर फरफटत मी त्या घरातून हाकलून देईन. तू माझ्या बाळावरती कब्जा करण्याचा जो काही प्रयत्न करते आहेस ना तो प्रयत्न मला दिसतोय, पण मी तुला माझ्या बाळाच्या जवळ सुद्धा येऊ देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा लांब हो, इथून लांब हो, नाही तुला फरफटत मी या घरातून बाहेर काढेन. असं म्हणत अमोली खूप पॅनिक होते. आता थोडंसं अमोलीचं वागणं एकदम विचित्र असतं की तिला या सगळ्यामध्ये आता आपण काय वागतोय, कुणाशी बोलतोय, कसं बोलतोय या सगळ्या गोष्टीचं काहीही भान नसतं आणि ती वेड्यासारखी बडबडत असते. आकाशला सुद्धा आता कळत नसतं. इकडे तोपर्यंत भूमी सांगते, मी तुझ्या पाया पडते, मी हात जोडते, प्लीज प्लीज आपल्यामध्ये जे काही आहे किंवा तुझा माझ्यावरती जो काही राग आहे तो राग बाजूला ठेव, तो राग बाजूला ठेवून तू या सगळ्यामध्ये आता मला एकदा बाळाला दूध पाजून दे, मग तसंच मी निघून जाईन. यावरती अमोली अधिकच चिडते आणि त्यावेळेला मग आता पारितोष इकडे नसल्यामुळे आकाश सांगायला लागतो, अगं अमोली असं काय करतेस, तुला डॉक्टरांनी जे काही बोलले ते सुद्धा समजत नाहीये का? डॉक्टर काय बोलले तुला की त्याची तब्येत तेव्हाच बरी होईल ज्या वेळेला त्याला आईचं दूध मिळेल बाळाला, आणि तू असं का करते आहेस? यावरती अमोली सांगायला लागते, तू मला नको सांगूस, हे डॉक्टर सुद्धा भूमीचेच मॅनेज केलेले आहेत, भूमीनेच सजेस्ट केले होते ना हे डॉक्टर, आणि त्याचमुळे भूमीने सजेस्ट केलेले डॉक्टर भूमीच्याच बाजूने न्याय देणार याची मला पुरेपूर खात्री आहे आणि म्हणूनच भूमीने दिलेल्या डॉक्टरांचा सल्ला मला ऐकायचाच नाही. आकाश म्हणतो, ठीक आहे, तुला हा वेडेपणा करायचा आहे तर तू वेडेपणा कर, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, तू ना दुसरा डॉक्टर बघ, जर हा डॉक्टर तुला नको आहे तर दुसऱ्या डॉक्टरला बोलव, त्याला सांग. यावरती ती सांगते, हो हे तू सांगायची गरज नाहीये मला आकाश, मी हे सगळं ऑलरेडी केलेलं आहे आणि त्यामुळे दुसरे डॉक्टर येतच असतील, चल निघ तू इथून, असं म्हणत ती आता इकडे भूमीला फरफटवते आणि बाहेर टाकून देते. आकाश चिडतो, अमोली अमोली हे जरा अति चाललंय तुझं, असं म्हणत आकाश अमोलीवरती एकदम जोरात चिडतो. तितक्यात अमोलीने बोलवले दुसरे डॉक्टर येतात आणि ते म्हणतात अमोली, यावरती ती सांगते हो. त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो की मी डॉक्टर आहे, तुम्ही मला बोलवलं होतं ना? अमोली सांगते हो तुम्ही या. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टर येतात आणि आता अमोलीच्या बाळाला चेक करायला लागतात. क्षितिजाला ज्या ज्या वेळेला ते चेक करायला लागतात आणि त्या त्या वेळेला आता इकडे ते सांगायला लागतात हे काय बाळाचं पोट रिकामं का, त्याला तुम्ही दूध नाही का दिलं, त्यामुळे बाळ मलूळ पडलेलं आहे आणि थोडा वेळ हे असंच चालू राहिलं ना तर बाळाच्या तब्येतीवरती विपरीत परिणाम होईल. यावरती अमोली सांगते डॉक्टर मी शिशुसूत्र आहार त्याला देत होती बाळाला, पण काही पेरतच नाहीये ती अजिबात तोंडामध्ये शिशुसूत्र आहार घ्यायला तयारच नाहीये. असं म्हटल्यावरती आता डॉक्टर सांगतात अहो असं काय करताय, तुम्हाला सांगितले ना तिला आईच्या दुधाची गरज आहे, तुम्ही एखादी दूध देणारी बाई बोलवून घ्या म्हणून, मग तुम्ही हे का नाही केलं? तुम्ही लवकरात लवकर एखादी दूध देणारी बाई बोलवून घ्या आणि मग तिला दूध पाजायला द्या, त्याच वेळेला बाळाची तब्येत ठीक होईल. ही गोष्ट तुम्हाला का कळत नाहीये? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अमोली सांगते ठीक आहे डॉक्टर, तुमचे पैसे तुमच्या याच मोबाईलवरती पाठवून द्यायचे ना? डॉक्टर म्हणतात हो. जवळजवळ अमोली त्या डॉक्टरांना सुद्धा आता तिकडून हकलवून लावते आणि डॉक्टरांना हकलवून लावल्यामुळे मग मात्र आता इकडे आकाश सांगतो आता आता काय, आता कळलं ना तुला, समजलं असेल ना, मग दे भूमीला, बाळाला पाजू दे. असं म्हटल्यावरती मग आता अमोली म्हणते मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आत्ताच्या आत्ता इथून निघून जा हा, बस झालं तुमचं हे सगळं वागणं, मी तुमचं वागणं हे काही सहन करणार नाहीये, बिलकुल सहन करणार नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. असं म्हणत अमोली इतकी पॅनिक होते की आता या सगळ्यामध्ये आकाश चिडतो, अगं काय बोलतेस तू? अमोली म्हणते हो बाळ माझं आहे, माझं बाळ आहे, त्याला कसं हँडल करायचं मी बघीन, माझं बाळ आहे. आता माझं बाळ माझं बाळ हे 100 वेळा बोलल्यावरती आकाशच्या डोक्यात तिडीक जाते. अमोली तू या बाळाची आई नाहीयेस, ते बाळ नशिबाने तुला भेटले. अगं हो म्हणजे तुला भेटलं असलं तरी सुद्धा तू आई बनायचं असेल तर हा हट्ट सोड, का वेड्यासारखी करतीयेस? हे बाळ तुझं पण नाहीये, त्या बाळाला जन्म देण्यासाठी तू कळा सोसलेला नाहीयेस, तू हे बाळ माझं माझं करती आहेस, पण त्याला त्रास होणारा तो तुला दिसत नाहीये का? अमोली म्हणते हे बघा मला तुमचं काहीही म्हणणं ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता निघायचं माझ्या घरातून. असं म्हणत आता अमोली कोणाचं एक ऐकायला तयार नसते आणि ती या सगळ्यामध्ये आता इतकी काही विचित्र वागत असते, तिला इन्सिक्युरिटी इतकी वाढलेली असते की भूमी आपलं बाळ आपल्याकडून हिसकावून घेईल, भूमी आपलं बाळ आपल्याला देणार नाही हे तिच्या मनामध्ये असतं. आणि आकाश काय बोलतोय, कशासाठी बोलतोय, बाळाच्या भल्यासाठी बोलतोय हे सुद्धा तिला ऐकून घ्यायचं नसतं आणि ती स्वतःचंच घोडं दामटत असते. काहीही झालं तरीसुद्धा मी बाळाला भूमीकडे देणार नाही, मी कोणतीही दुसरी बाई बघेन पण भूमीला बाळाला मी देणार नाही, या गोष्टीवरती ती ठाम असते. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो, भूमी चल, इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये, ही मुलगी आता आपलं ऐकणार पण नाहीये. असं म्हणत तो विचार करतो की आपण पारितोषला कॉल करूया, पारितोषला कॉल करून त्याला समजवूया. मग आता आकाश घरी येतो. घरी आल्यावरती इकडे भूमी रडत बसलेली असते. रडणाऱ्या भूमीला आजी समजवत असते की अगं ती अमोली नाही ऐकत आहे, काय करायचं आपण. तितक्यात मानसी येते आणि ताई काय झालं, तू का रडती आहेस? यावरती भूमी म्हणते, अगं त्या अमोलीला कसं सांगू, मला तर काही कळतच नाहीये. क्षितिजाला आईच्या दुधाची गरज आहे, मलूल पडून बिचारी पडले. डॉक्टरांनी सांगितलंय की लवकरात लवकर दूध नाही पाजलं तर तिची तब्येत दिवसेंदिवस ढासळत जाईल. काय करायचंय, कसं तिला हे करायचं आहे, या अमोलीला खरंच काही कळत नाहीये. असं म्हणत मग आता भूमी इकडे आई योगेश्वरीच्या इकडे येते. आई योगेश्वरीच्या इकडे आल्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, आई योगेश्वरी कसली परीक्षा बघतेस ही, आणि तू आत्तापर्यंत माझ्या अनेक परीक्षा घेतल्यास, मी कधीही कोणत्याही गोष्टीला तक्रार नाही केली, पण आज ना आज क्षितिजाच्या आयुष्याचा प्रश्न आहे ग, तिला या सगळ्यामध्ये आता मी असं हे करताना नाही पाहू शकत. यावरती आकाश तिच्या जवळ येतो, भूमी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मी पारितोषला मेसेज केलाय, त्याला सगळ्या गोष्टींचा इथला अंदाज दिलाय, त्याला साधारण गोष्टी समजवल्यात, पण माझा मेसेज त्याच्यापर्यंत डिलिव्हर झालेला नाहीये. ज्या वेळेला डिलिव्हर होईल तोपर्यंत आपण थोडा वेळ वाट बघूया का? असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणते, आकाश तू एक काम कर, भूमीला घेऊन रूममध्ये जा बरं, रूममध्ये जा आणि रूममध्ये गेल्यावरती आराम करायला सांग. भूमी आपली पिशवी हातात घेते आणि ती पिशवी हातात घेऊन आता भूमी तिकडून रूममध्ये जायला निघते. पण त्याच वेळेला भूमी आकाशला सांगायला लागते, आकाश अरे माझ्या या पिशवीची ना चेन निघालेली आहे, मला असं वाटते की या पिशवीला चेन बसवली पाहिजे, म्हणून त्या पिशवीमध्ये असलेल्या सगळ्या वस्तू ती चेन लावण्यासाठी पिशवी द्यायची म्हणून बाहेर काढून टाकते आणि आकाशच्या हातात ती पिशवी देते. ज्या वेळेला एक एक गोष्टी बाहेर काढते आणि त्याच वेळेला आता तिला तिकडे दिसतं ते म्हणजे दुपटं. दुपटं दिसल्यावर ती भूमी सांगते, आकाश हे दुपटं माझ्या बॅगेमध्ये कसं काय आलं, माझ्या पिशवीत हे दुपटं येण्याचं कारण काय? आकाश म्हणतो, अगं हे तर त्याच हॉस्पिटलचं दुपटं आहे ज्या हॉस्पिटलमध्ये तू ऍडमिट होतीस ना. भूमी सांगते, हो हा लोगो तर त्यांचाच आहे आणि हा बॅच नंबर यावरती, आणि मुळातच हे दुपटं माझ्या पर्समध्ये आलं तरी कसं? असं म्हणत भूमी आता थोडीशी कन्फ्यूज असते. आणि आता दोघं जण ते दुपटं पाहत असताना या दोन्ही आता खतरनाक बायका तिकडे उभ्याच असतात, पौर्णिमा आणि त्याचबरोबर रागिणी. या दोघींची नजरा आता साधारणपणे भिरभिरायला लागतात आणि त्यांना कळतच नाही की आता काय करायचं. आणि रागिणी विचार करते, त्या दिवशी ज्या वेळेला मी हे दुपटं घेण्यासाठी गेले त्यावेळेला एक साप मला आडवा आला आणि त्यानंतर ते दुपटं माझ्या हातातून खाली पडलं, ज्या वेळेला ते दुपटं खाली पडलं त्यावेळेला आता हे दुपटं हिला मिळालं की काय, काय नशीब आहे हिचं, प्रत्येक वेळेला हिचीच जीत, प्रत्येक वेळेला हिचीच जीत असं म्हणत आता रागिणी चिडलेली असते आणि ती विचार करायला लागते. मग भूमी सांगते, मी खरं सांगू का तर ही पिशवी ना मी आत्ता इतक्या दिवसांनी काढली, मी जेव्हा नर्सला भेटायला गेले होते तेव्हा ही पिशवी मी काढली होती आणि त्याच वेळेला मग हे दुपटं माझ्या ह्याच्यात आलं असेल, कारण त्या दिवशी माझी पिशवी खाली पडली होती आणि मुलीने ते का पिशवी गोळा केली, मग त्यावेळेला हे दुपटं आलं असेल. पण हे दुपटं ते हे काय कसलं दुपटं आहे, काय दुपटं आहे, म्हणजे आपल्याला हे हॉस्पिटलला गेल्याशिवाय कळणार नाही आहे. मी ना गायकवाड साहेबांना फोन करते, गायकवाड साहेबांना फोन करून या दुपट्याच्या बद्दल कळवते, जेणेकरून ते आता या सगळ्यामध्ये आपल्याला गाईड करू शकतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, ठीक आहे, तू ताबडतोब गायकवाडांना फोन कर आणि त्यांना ही अपडेट दे. भूमी ज्या वेळेला गायकवाडांना फोन करायला फोन करते त्यावेळेला भूमीला कळतं की खूप महत्त्वाच्या केसमध्ये गायकवाड हायकोर्टाच्या इकडे गेलेले आहेत, त्यामुळे ते आज तरी काही भेटणार नाहीत, ते उद्या भेटतील. आकाश म्हणतो, ठीक आहे, एक काम करूया आपण ना हे दुपटं सध्या आपल्याकडे ठेवूया, उद्या ते हायकोर्टामधून त्यांच्या केसचं काही झालं की आल्यावरती मग आपण या सगळ्यामध्ये त्यांच्याशी बोलूया. असं म्हणत मग आता भूमी ते दुपटं आपल्या कपाटात ठेवून देते आणि त्याच वेळेला रागिणी लपून छपून पाहते, अच्छा म्हणजे हे दुपटं इकडे आहे, तर आता आपल्याला हे दुपटं शोधण्यासाठी बाकी काही झंझट करायला नको आहे. आणि मग ती आपल्याच घरात चोरी करायचा प्लॅन करते. तोपर्यंत भूमी आता खूप अस्वस्थ असते आणि रागिणी ताबडतोब आता तिच्या माणसाला कॉल करते आणि ती सांगते, हॅलो, मला अंबरने तुझा नंबर दिलेला आहे, त्याने मला सांगितलंय की तू विश्वासू आहेस आणि त्यामुळे तुला माझ्यासाठी एक काम करायचं आहे. त्यावरती मग आता तो सांगतो, बोला ना मॅडम, काय काम करायचं आहे? यावरती ती सांगते, तुला चोरी करायची आहे. आता तो म्हणतो, चोरी आणि ती कुठे? यावरती ती सांगते, चोरी ना, चोरी माझ्याच घरात करायची आहे, फार काही मशक्कत नाही आहे, तुला स्वतः मी दार उघडणार आहे आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुझी मदत करणार आहे, त्यामुळे पूर्णपणे आता तुला काहीही प्रॉब्लेम यायला नको आहे. तो सांगतो, ठीक आहे मॅडम, मी रात्रीच्या वेळेला तिकडे येतो, मग आल्यावरती तुम्ही मला अचूकपणे सगळं समजावून सांगा. असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे, रात्री तू खूप उशिरा ये, घरातली सगळी मंडळी झोपली ना की मग आता तू आलास तरी सुद्धा चालेल. असं म्हटल्यावरती तो सांगतो, ठीक आहे मॅडम, मी लवकरात लवकर येतो. असं म्हणत मग मात्र आता इकडे फोन ठेवल्यावरती तो हे सगळं बोलत असतो आणि रागिणी विचार करते, झालं आता खऱ्या अर्थाने या दुपट्याची चोरी मी करायला लावणार. मग ती रात्र होण्याची वाट पाहायला लागते. ज्या वेळेला ती रात्र होण्याची वाट पाहत असते आणि त्याच वेळेला इकडे आता रात्री तो येतो. तो आल्यावरती खूप आता इकडे रागिणी दबक्या पावलांनी येते आणि कधीपासून तुझी मी वाट पाहती आहे, कुठे राहायला कुठे होतास तू? यावरती तो सांगतो, मॅडम अहो तुम्हीच म्हटलात ना उशिरा या म्हणून, म्हणूनच मी या सगळ्यामध्ये आता उशिरा आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, हे बघ, तुला चोरी करायची आहे. या घरामध्ये चोरी करत असताना खूप सारे मौल्यवान दागिने असतील, तिकडे खूप साऱ्या गोष्टीसुद्धा असतील आणि या सगळ्यामध्ये तिकडे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते दुपटं असेल. पण तू फक्त दुपट्याची चोरी करायला आलायस असं बिलकुल वाटता कामा नये आणि त्याच कारणासाठी तू काय करायचं माहिती आहे का, तू या सगळ्यामध्ये आता तिथले किमती ऐवज आणि सगळ्या किमती गोष्टी आता गोळा करायच्या आणि त्याच्यासोबत ते दुपटं चुकून आलंय असं वाटलं पाहिजे, म्हणून आता ते दुपटं तू चोरायचं आहेस, कळतंय ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब तो सांगतो ठीक आहे मॅडम. यावर रागिणी सांगते हे बघ, सगळ्या गोष्टी चोरून न्यायच्या आणि फक्त ते दुपटं व्यवस्थितपणे चोरायचं. या गोष्टीची कुणाला भनक नाही लागली पाहिजे की तू दुपट्यासाठी चोरी केलेली आहेस, कळतंय का? तू तर मालामाल होशील, फक्त ते दुपटं मला दे. हा म्हणजे तशी मला पैशाची गरज आहे, पण तुझी गरज लक्षात घेता तुला मी दुसरं काही या चोरीसाठी देऊ शकत नाहीये, तर आता हेच तुझी चोरीची किंमत समज आणि ते सगळं मौल्यवान दागिने, पैसा, अडका जे काही तिथून कपाटातून मिळेल ते तुझं, ते दुपटं फक्त मला द्यायचं. अशी रागिणीची आणि त्याची डील होते. तो म्हणतो ठीक आहे मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका, असं म्हणत तो जातो खरी चोरी करायला. पण इकडे भूमीने ऑलरेडी ऐकलेलं असतं रागिणीचं बोलणं आणि त्यामुळे भूमीला संशय आलेला असतो की या दुपट्यासाठी ही रागिणी काहीतरी करते आणि काहीतरी या सगळ्यामध्ये तिचा आता नक्कीच हात आहे, म्हणून आता इकडे भूमी ते दुपटं लपवून ठेवते. मग दुसऱ्या दिवशी गायकवाडांना ते दुपटं दिलं जातं आणि निघताना भूमी आई योगेश्वरीची प्रार्थना करते, काहीही झालं तरी सुद्धा आज सत्य समजलं पाहिजे. मग ती गायकवाडांच्या इकडे येते, गायकवाडांच्या इकडे आल्यावर ती दुपटं दाखवते. मग हे दुपटं त्या बोहारणीकडचंच बहुतेक असलं पाहिजे, पण ते नियतीने तुमच्याकडे दिलेलं आहे. चला आपण येऊया इकडे हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलमध्ये सत्य समजेल. मग हॉस्पिटलमध्ये आल्यावर ती नर्सला ते म्हणतात हा बॅच नंबर स्कॅन करा आणि मग सांगा की या बाळाच्या आईचं नाव काय होतं. यावरती ती आता नर्स बॅच नंबर स्कॅन करते आणि या बाळाच्या आईचं नाव होतं भूमी आकाश महाजन. आता मात्र भूमीच्या आनंदाचा पारावार राहत नाही. भूमी आता खूप खुश होते. काय म्हणजे तिला आता एकाच वेळेला तीन सत्यांचा उलगडा झालेला असतो. एक म्हणजे हे दुपटं आपल्या बाळाचं आहे, दुसरं म्हणजे हे दुपट्यामधलं बाळ म्हणजे क्षितिजा हे आपलं आहे आणि तिसरं भयंकर सत्य या दुपट्यासाठी रागिणी प्रयत्न करते म्हणजे बाळाला बाहेर काढण्यामध्ये रागिणीचा हात होतो. तीन सत्यांचा उलगडा झाल्यावरती भूमीच्या चेहऱ्यावरचा आनंद असतो आणि तिला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा होतो की आपलं बाळ जिवंत आहे आणि ते दुसरं तिसरं कुणीही नसून ती क्षितिजा आहे.